रस्त्याचा मृत्यू मार्ग हिवारखेड उर्दू शाळेच्या रस्त्याची भयावह अवस्था विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहरातील जिल्हा परिषद उर्दू शाळेकडे जाणारा मुख्य रस्ता सध्या अत्यंत धोकादायक स्थितीत आहे ठिकठिकाणी थीक खड्डे त्यात भरलेलं सांडपाणी आणि सततचं किचड यामुळं शाळेत जाणारे विद्यार्थी आणि शिक्षक अक्षरशः त्रस्त झाले दररोजच्या प्रवासात विद्यार्थी रस्त्यात घसरतात कपडे खराब होतात आणि अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय काही शिक्षक ही किचडात अडकून अपघातग्रस्त झाले आहेत पालकांमध्ये प्रचंड संतापासून प्रशासन केव्हा जागणार असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत या गंभीर परिस्थितीवर विद्यार्थ्यांनीही थेट प्रतिक्रिया दिली आहे आम्ही दररोज जीव धोक्यात घालून शाळेत जातो खड्डे आणि किचडामुळे आम्हाला शाळेत वेळेवर पोहोचताही येत नाही प्रशासनाला ना आमच्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर बनवून द्यावा अशी स्पष्ट मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे या रस्त्यावर आठवड्याचा बाजार भरतो त्यामुळे वाहतुकीचा ओघ वाढतो आणि रस्त्याची दैनीय अवस्था विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासात अडथळा ठरतीये नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही प्रशासनाला ना या समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन रस्त्याचं काम त्वरित सुरू करावे अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा नागरिक आणि पालकांनी दिला आहे आमची मुलं जीव मुठीत घेऊन शाळेत जातात याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल संतप्त पालकांनी केलाय इंडियन न्यूज और सेवन मुदसिर खान जो टीचर हो रहे हैं उनकी वजह से तुमको क्या परेशानी हो रही है ये स्कूल में आने की परेशानी हो रही है पाव भर रहे पाव भर रहे और कचरे की वजह से क्या हो रहा है ये कचरा बीच में आ रहा है रोड पर आ रहा है खत पर आप लोग इसी रास्ते से रोज आते हो हाँ टाइमिंग तो क्या है साढ़े दस साढ़े दस बजे रोज ये रास्ते से आते हैं आप लोग हाँ तो ये रास्ते से कैसी परेशानी होती है आपको आने की रास्ते की ये कीचड़ चढ़ के थी। जी। बच्चे गिरते तो फिर वापस स्कूल के टीचरों ने कुछ बोला है गिरने के, के मामले में नहीं नहीं बोले रास्ते के मामले में कभी कुछ बोला है टीचरों ने नहीं नहीं बोला